ओके, आपलं जे चॅप्टर आहे, चॅप्टरचं नाव काय आपलं? Classification of plant. चॅप्टरचं नाव काय झालं आपलं? Classification of plant. कशाला क्लासिफाय करतोय आपण? प्लांटला. कशाला क्लासिफाय करतो आपण? प्लांटला. आज आपला लास्ट टॉपिक आहे अँजिओस्पर्म. अँजिओस्पर्मची डिवाइड बघायचं आपल्याला, टाइप्स बघायचे आहेत. फर्स्ट बघितलं तर आपण प्लांट. प्लांटचे किती ग्रुप पडतात मग? दोन. फर्स्ट कुठला? क्रिप्टोगॅम. सेकंड फेनोरोग्राम. क्रिप्टोगॅम म्हणजे कुठले प्लांट? नॉन फ्लॉवरिंग प्लांट, ज्यांना फ्लॉवर येत नाही. फेनोरोग्राम कुठले? Flowering plant. क्रिप्टोगॅमचे किती डिव्हिजन पडतात? तीन डिव्हिजन. पहिला थायलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. ओके, आणि फिनोरोग्रामचे किती टाईप पडतात? दोन. पहिला अँजिओस्पर्म, दुसरा जिम्नोस्पर्म. मग आपला कुठला टॉपिक चालू आहे आज? अँजिओस्पर्म. अँजिओस्पर्म कशाला म्हणतात? अँजिओ मीन्स क्लोज सीड है ना. सीड कसं राहते? कव्हरिंग. सीडला काय राहते? कव्हरिंग. अँजिओस्पर्म मधल्या प्लांटच्या सीडला काय राहते? कव्हरिंग, है ना. मग त्या सीडच्या प्रॉपर्टीनुसार, सीडच्या गुणधर्मानुसार आपण आणखी टाईप पाडले अँजिओस्पर्मचे. सीड, सीड तुम्ही बघितलं ना आता? मग आता ज्वारी, बाजरी, गहू सीड आहेत किंवा ग्राउंडनट, शेंगदाणे, हे सगळे सीड आहेत की ज्यांना कव्हरिंग आहे. मग असे सीड आहेत की त्यांचे दोन इक्वल पार्ट तयार होतात, दोन इक्वल पार्ट तयार होतात. फॉर एक्झाम्पल ग्राउंडनट, शेंगदाणा. तुम्ही शेंगदाण्याला बघा ड्राय झालेला, त्याला असं रफ करा, ते दोन इक्वल पार्ट पडतात, है ना. समजा फॉर एक्झाम्पल आता हे ग्राउंडनट असेल, त्याला तुम्ही रफ केले की बरोबर सेम दोन इक्वल पार्ट पडतात. Next example rice. Rice बघितलं की नाही? कुठल्या कलरचं असते? चला ते तरी माहित आहे. म्हणजे राईसचे दोन इक्वल पार्ट पडतात का? नाही, कॉन्स्टंट राहतो, दोन इक्वल पार्ट पडू शकत नाही. चला ज्वारी बघितला, नंतर गहू बघितला, इक्वल पार्ट पडू शकतो आपण? नाही. मूग डाळ बघितले, मूग डाळ जेवढ्या पण डाळ आहे त्याचे दोन इक्वल पार्ट पडतात. मूग डाळचे दोन इक्वल पार्ट्स. तूर डाळ बघितले का? काय बनवतात त्याच्यापासून? हा, वरण बनवतात, ते पण माहित नाही अर्ध्यांना. चला मग ज्यांचे इक्वल पार्ट पडत नाहीत, सिंगल पार्ट असतो, त्याला काय म्हणतात? Monocotyledon. Mono means single, mono म्हणजे काय? सिंगल. ज्यांचे दोन इक्वल पार्ट्स पडतात त्याला काय म्हणतात? डायकॉटिलिडॉन. त्याला काय म्हणतात? डायकॉटिलिडॉन.
So angiosperm, the covering seed of the plant called as angiosperm. Angiosperm divided into two types, monocotyledon and dicotyledon. Monocotyledon and dicotyledon. So first, what is meant by monocotyledon? The plant whose seed, असे प्लांट ज्यांचे सीड cannot divide, जे डिवाइड होत नाही, cannot divide to in equal into equal parts called as monocotyledon. म्हणजे असे प्लांट ज्यांचे सीडचे पार्ट्स पडत नाही, इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड होत नाही, त्यांना म्हणतात मोनोकॉटिलिडॉन सीड म्हणतात किंवा मोनोकॉटिलिडॉन प्लांट म्हणतात. जर आज जर आपण हे दोन्ही टॉपिक समजून घेतले, मोनोकॉटिलिडॉन आणि डायकॉटिलिडॉन, आणि तुमच्या समोर जर समजा सीड आणून टाकले आपण, मग तुम्ही सीड होऊन सांगसाल की हे कुठलं सीड आहे. एक पहिलं जर तुम्हाला सीड समजलं तर तुम्हाला काय समजेल माहित आहे का, की त्या प्लांटची स्टीम कशी आहे, त्या प्लांटची रूट कसं आहे हे पण समजेल. मॅजिक सारखं लीफ कसं आहे, रूट कसं आहे, स्टीम कसं आहे. जर हे दोन चार्ट समजले तर तुम्हाला समजा राईस आणून दिला, ज्वारी आणून दिली, सीड आणून दिलं, त्या सीड वरून तुम्ही सांगू शकता. एखादा म्हणजे अननोन प्लांट, तुम्हाला हे प्लांट माहित नाही कुठलं आहे, आणि त्याचं सीड आणून दिलं, ते सीड बघून तुम्ही सांगता रूट कशी आहे, त्याचं स्टीम कसं आहे, रूट लीफ कसं आहे, म्हणजे यांचे कॅरेक्टर सेम असतात. चला पहिला समजला मोनोकॉटिलिडॉन. चला नेक्स्ट अपोजिट कुठला आहे? Dicotyledon. The plant whose seed can be divide, यांचे सीड काय होतात? डिवाइड. डिवाइड कसे होतात? Two equal part. This seeds is called as dicotyledon. समजलं? मग या डायकॉटिलिडॉनच्या सीड्सचे डायकॉटिलिडॉन प्लांट असतात, मोनोकॉटिलिडॉन सीडचे मोनोकॉटिलिडॉन प्लांट असतात. समजलं? चला दोन्ही प्लांट व्यवस्थित समजले आता. Angiosperm divide in two parts. First is dicotyledon, monocotyledon आणि डायकॉटिलिडॉन. दोन इक्वल पार्ट पडत असेल तर डायकॉटिलिडॉन, पडत नसेल तर मोनोकॉटिलिडॉन. जर इक्वल पार्ट पडत असेल तर डायकॉटिलिडॉन, नसेल पडत तर मोनोकॉटिलिडॉन. एवढं क्लिअर झालं आता. चला आता बघू आपण काय एक्झाम्पल बघू, नंतर तुम्हाला समजत चालेल. हा, आता जे मोनोकॉट सीड आहेत, जेवढे पण सीड आपल्या अर्थवरती प्रेझेंट आहेत, जे मोनोकॉट्स आहेत त्यांचे रूट कसे राहतात? फायबरस. कसे रूट राहतात? फायबरस. फायबरस रूट तुम्हाला माहित असेल, प्रिव्हियस इयरच्या क्लासमध्ये झालं असेल, types of root, tap root and fibrous root. Fibrous root म्हणजे कसं राहते बघा, ड्रॉ करतो इथं किंवा तुम्हाला डायग्राम पण दिसेल. असं थ्रेड लाईक स्ट्रक्चर राहतं, असे फायबर्स राहतात, खूप सारे थ्रेड्स राहतात, याला म्हणतात फायबर्स रूट्स. मग every monocots performing their roots is fibrous roots. मग या वर्ड मधले कुठलेही मोनोकॉट्स घ्या, राईस घ्या फायबरस रूट, वीट घ्या, गहू घ्या फायबरस रूट. गव्हाचं प्लांट कधी बघितलं का? फायबरस रूट राहतात त्याला, बघितलं ना? ज्वारी घ्या फायबरस रूट.
मग तुम्हाला जर मोनोकॉट दिला तर त्याचे रूट कसे असतील? Fibrous root. काय डोकं काम आहे का? एका सेकंदात सांगायचं मोनोकॉट सीड फायबरस रूट. आपण रूट बघायचं पण नाही. महाराज असतात ना, हात बघून सांगतात, तसं सीड बघून सांगायचं. नाही तुम्ही डोळ्याला पट्टी बांधा, सीड आणा, मी सांगतो तुम्हाला कुठं कुठं काय. उघडून बघा, सेम तसंच निघेल. ठीक आहे, आपण शोधलं का? नाही, ऑलरेडी सायन्समध्ये आहे. हे नॅचरल सायन्स आहे, हे अशाच घटना घडत असतात, त्याचं काही नवीन काही नसतं. चला, याचं उलट करायचं. मोनोकॉट ना तुम्ही टॅप रूट बघितलं की नाही? प्रायमरी रूट, त्याला असे सेकंड रूट असतात, हा मेजर रूट असतो, प्रायमरी रूट, याला टॅप रूट म्हणतात. एक मेजर असतो मोठा आणि बाकी छोटे छोटे असतात. त्याच्यामध्ये सगळे फायबर्स असतात. हे झालं टॅप रूट, हे झालं fibrous root. Groundnut tap root. हरभरा बघितला, हरभऱ्याचं प्लांट बघितलं, रूट कसं राहतो? Tap root. कसं राहतो? Tap root. मग कुठलाही प्लांट असू द्या, जर त्याचे टॅप रूट असेल तर ते सीड कसं असेल? डायकॉटिलेडॉन. रूट जर टॅप असेल तर सीड कसं असेल? डायकॉटिलेडॉन. सोयाबीन बघितला, मग सोयाबीन टॅप रूट आहे की फायबरस रूट आहे? टॅप रूट आहे की फायबरस रूट आहे? Tap root. का बरं टॅप रूट आहे? सीड डायकॉटिलेडॉन. सीड सोयाबीन बघितलं तुम्ही, सीड काय? डायकॉटिलेडॉन. सोयाबीन नाही बघितलं वाटतं, बघितलं का? मग सोयाबीन दोन पार्ट्स पडतात का? हा, मग सीड कसं असेल, सॉरी रूट कसं असेल? Tap root. गव्हाचं सीड रूट कसं असेल? Fibrous root. समजलं इथपर्यंत? चला, मोनोकॉटचं सीड रूट कसं असेल? मोनोकॉटचं सीड कसं असेल? आवाज नाही आला. मोनोकॉटचं सीड, डायकॉटचं सीड, टॅप रूट. दोघांना फरक समजला? टॅप आणि फायबरस. पहिलं बघितलं डेफिनेशन, मोनोकॉट्स म्हणजे काय, डायकॉट्स म्हणजे काय, नंतर बघितलं रूटचे कॅरेक्टर्स. चला एक एक कॅरेक्टर बघू. नंतर आहे लीफ, सॉरी नंतर आहे स्टीम, नंतर काय स्टीम. मोनोकॉटचे स्टीम असतात होलो म्हणजे पोकळ असतात, आणि याचे कसे असतात? स्ट्रॉंग आणि हार्ड, स्ट्रॉंग आणि हार्ड. मोनोकॉटचे सीड कसे असतात? होलो. कशी असते? होलो, पोकळ असते एकदम, खूप एकदम पोकळ. तुम्ही बघितलं का नाही काय माहित. जर त्याला आपण ओपन केलं असं एअर पण पास होते, एकदम पोकळ असते. पण जेवढे पण मोनोकॉट्स आहेत त्याचे स्टीम पोकळ असतात. राईस होलो. डायकॉट घ्या, स्ट्रॉंग असते. डायकॉटचे स्टीम स्ट्रॉंग आणि हार्ड. समजलं? पहिलं रूट, रूट कसं असते मोनोकॉटचा? तिकडला रूट कसा असते? इकडला स्टीम कशी असते? तिकडे स्टीम कशी असते? स्ट्रॉंग. कुठला? मोनोकॉट. इकडला डायकॉट. चला एक्झाम्पल बांबू. एक्झाम्पल काय? बांबू. बांबूचं स्टीम कशी आहे? रूट कसं आहे? सीड कसं आहे? मोनोकॉट म्हणजे काय?
Equal parts. Clear? चला example, second example onion. Onion बघितला का? ओनियनचं बघितलं ते स्टीम, त्याला कांद्याचे पात वगैरे म्हणतो आपण, ते ग्रीन कलरचे राहते. ते कसे राहते? होलो राहते की हार्ड राहते? होलो राहते. मग ते कोणतं कोणतं सीड आहे त्यांचं? Monocot seed. बघा ओनियनचे तुम्हाला सीड दिसते, एकदम बारीक राहते आणि मोनोकॉट्स राहतात, इक्वल पार्ट्स होत नाही. समजलं इथपर्यंत? चला इकडे लावू. इकडे एक्झाम्पल काय? बनियन ट्री. हार्ड असते की सॉफ्ट असते की होलो असते? Hard, strong. समजलं? सीड कसं असेल? डायकॉट्स. रूट कसं असेल? टॅप रूट, मेजर रूट आणि बाकी रूट. चला, आणि स्टीम कशी असेल? चल, समजलं इथपर्यंत? Example banyan tree. इकडे बघू आता लीफ. लीफ बघू मोनोकॉटचं कसं असते, लीफ बघू डायकॉटचं कसं असते. लीफ मध्ये व्हेनेशन असते. फॉर एक्झाम्पल हे लीफ आहे, या लीफ मध्ये व्हेनेशन असते. असं असते, व्हेनेशन असते ना, असा बघितलं कधी? हा, व्हेनेशन म्हणजे आतमधल्या लाइनिंग, वेनच्या लाइनिंग, त्याला व्हेनेशन म्हणतात. जे मोनोकॉट जे आहेत, मोनोकॉटचं जे व्हेनेशन आहे ते पॅरलल व्हेनेशन असते. कसं असते? Parallel venation. Parallel venation म्हणजे फॉर एक्झाम्पल आता ही लीफ असते मोनोकॉटचं, ऊसाचं वगैरे लीफ बघितलं असेल तुम्ही. मग यांना कसं राहते? असे पॅरलल व्हेनेशन राहतात, एकामेकाला पॅरलल समांतर रेषा असतात. The leaf of the monocots is parallel venation. कसं राहते? Parallel venation on leaf. ऊसाचं बघितलं, ऊसाचं व्हेनेशन कसं राहते? पॅरलल. ज्वारीचं बघितलं, पॅरलल व्हेनेशन. मक्का, माईस, पॅरलल व्हेनेशन. मग मक्याचं सीड कोणतं आहे? मोनोकॉट की dicot? Monocot. Venation parallel, root fibrous, stem hollow, seed मक्याचं seed monocot.
Parallel.
काय? मोनोकॉट. समजलं? चला याचा opposite, the leaf of the dicotyledon venation reticular venation. Venation कसं आहे? Reticular venation in leaf. Reticular venation म्हणजे हे दिसतं तुम्हाला, हे बघा, हे मेन व्हेनेशन साईडला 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 साईडला, हे झालं रेक्टिक्युलर व्हेनेशन. जे आपण नॉर्मली प्लांट मध्ये तुम्ही बघता रेक्टिक्युलर व्हेनेशन किंवा डायग्राम काढता तर reticular venation. Reticular venation occurring in a dicotyledon, parallel venation occurring in a monocotyledon, fibrous root occurring in a monocotyledon, taproot occurring in a dicotyledon. The seed cannot divide in a two parts, monocot. Seed divided in equal parts, hollow stem, स्ट्रॉंग स्टेम सिम्पल समजलं आता? The angiosperm काय डिवाइड केलं आपण? अँजिओस्पर्म. प्लांटचे दोन टाईप, क्रिप्टोगॅम आणि फेनरगॅम. फेनरगॅम मध्ये दोन, अँजिओस्पर्म आणि जिम्नोस्पर्म. ज्यांचे ज्यांचे सीडला कव्हरिंग आहे ते कशामध्ये मग? अँजिओस्पर्म. आणखी सीडचे प्रकारानुसार टाईप पडले आपण, मोनोकॉट्स आणि डायकॉट्स. हे टोटल एक्झाम्पल मध्ये सगळे वर्डचे प्लांट्स येऊन जातात. आपण बघितलं प्लांटला लीफ आहे की नाही, फ्लावर आहे की नाही, स्टेम आहे की नाही, रूट आहे की नाही, यांच्या कॅरेक्टरनुसार आपण प्लांटला डिवाइड केलं. प्लांटला डिवाइड केल्यानंतर आपण आलो अँजिओस्पर्म पर्यंत. अँजिओस्पर्म मध्ये आलं मोनोकॉट्स आणि डायकॉट्स. काय नाही समजलं यामधलं? क्लिअर? स्टॉप. चला वाचून घ्या पटकन, विचारतो.